जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. विद्यार्थ्यांनी सादर केला विविध नृत्यांचा कलाविष्कार. चिंचवे, तालुका देवळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधनपर नाटिका, पारंपरिक वेशभूषेत व भाषेत गीत सादर करून बहारदार नृत्य केले. कार्यक्रमात कोळी नृत्य, सिने नृत्य, देशभक्तीपर गीत, विविध गाणी, नृत्य, विनोदी नाटिका सादर करीत वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न झाला. वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्व पालकांचे आणि सहकार्य करणाऱ्या ग्रामस्थांचे जिल्हा परिषद शाळेच्या वतीने आभार मानले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ वैशालीताई योगेश पवार या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून उमराणा केंद्र प्रमुख PK. Aher sir, Dhantara agro इंडस्ट्रीजचे संचालक माननीय श्री रिंकूदादा पवार, उपसरपंच माननीय श्री नानाजी मोरे सर, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री संजय पवार, उपाध्यक्ष माननीय श्री पोपट पवार, सर्व सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन माननीय श्री प्रकाश मुरलीधर पवार, व्हाईस चेअरमन माननीय सौ वैजंताबाई गायकवाड, माजी चेअरमन श्री गणेशदादा गांगुर्डे, S9TV न्यूजचे व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री मोरे सर होते. केंद्रप्रमुख श्री PK. Aher sir, उपसरपंच श्री नानाजी मोरे, धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीजचे संचालक श्री रिंकूदादा पवार यांनी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यक्रमासाठी सर्व सन्माननीय माजी सरपंच, चेअरमन, SMC व सदस्य, सर्व पालक, प्रतिष्ठित नागरिक, महिला भगिनी उपस्थित होत्या. प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री निवृत्ती आहेर यांनी केले. प्रथमतः मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपक प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. खरं तर या स्पर्धेच्या युगात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षकांनी आपली गुणवत्ता टिकवून ठेवली ही महत्वाची बाब आहे. स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे व्यासपीठ म्हणजे महत्त्वपूर्ण. भविष्यात एखादा कलाकार निर्माण होण्यास मदत होणार. गाव व्यसनमुक्त झाले पाहिजे, शिक्षणाबरोबर सर्वांगीण विकास होण्यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व सुप्तगुणांना वाव मिळाला पाहिजे असा संदेश कार्यक्रमातून मिळाला. अध्ययन, संस्कार, कलाविष्कार त्रिवेणीच्या संगमातून शालेय जीवन फुलते. त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकासासाठी हे क्षेत्र अतिशय उपयुक्त असल्याचे पालक, विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थांनी कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. शाळेतील 251 पैकी 243 विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष कार्यक्रमात सहभाग घेऊन सादरीकरण केले. ग्रामपंचायत चिंचवे यांच्या वतीने सर्व शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक निवृत्ती आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक बच्चाव, संजय देवरे, प्रमोद देवरे सर्व शिक्षकांनी प्रयत्न केले. संपूर्ण कार्यक्रमातील कोरिओग्राफी शीतल गांगुर्डे, सुवर्णा आहेर, गायत्री पवार यांनी सुरेख व अद्वितीय केली असल्यामुळे विद्यार्थ्यांची वेशभूषा, एकसूत्रीपणा, सादरीकरण अप्रतिम होते. सूत्रसंचालन सुवर्ण आहेर यांनी केले. आभार श्री प्रमोद देवरे यांनी मानले. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.